नमस्कार मित्रांनो, आपले बरेचसे मित्र परिवार म्हणते होते, चक्रे साहेब फोन करून उचलला नाही 8-15 दिवस किंवा काय. तर मित्रांनो, ॲक्च्युली असं झालं होतं की मला थोडासा मार लागला होता पाठीला. तुम्हाला खोटं वाटतं, एक मिनिट हा. बघा, बेल्टही लावलेला दिसतोय का? बेल्ट खालून पण दाखवतो का, पोटाला बेल्ट. मार लागला होता, त्याच्यामुळं काय फोन कुणाचा रिसीव्ह करण्यात नाही आला मित्रांनो. परंतु आज काय झालं, लातूर जिल्हा निलंगा तालुक्यातलं एक गिराईक आलं होतं आपल्याकडे आणि ते न सांगता इनडायरेक्ट आल्यामुळं मला मजबुरी होती, जाणंही जाणं होतं. त्याच्यामुळं आता त्यांच्यासोबत गेलो, बैल वगैरे दाखवले, पण त्यांना एक बैल चार बोटाने लहान असल्यामुळं त्यांनी काही नेला नाही. नाहीतर मग इतक्या लांबालचं गिराईक जर नसतं तर मी सध्या नसतो बाहेर निघलो. लांबचं गिराईक होतं, त्याच्यामुळं मी बाहेर आलो, त्यांना बैल वगैरे दाखवला. फक्त चार बोटाने लहान असल्यामुळं तो बैल त्यांनी घेतला नाही. काही नाही मित्रांनो, तुम्हाला नेक्स्ट हप्त्यापासून आता म्हणजेच येईन या सोमवारपासून तुम्हाला सगळे बाजार बघायला मिळणार आहेत. पेजला जास्तीत जास्त फॉलो करा, व्हिडिओला शेअर करा व लाईक करा. यूट्यूबला पाहत असताना तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. चला, धन्यवाद, भेटूया.